तर पुढची बातमी येत आहे छगन भुजबळ यांच्या बाबत छगन भुजबळ यांचं परळी भाषण जे काही चांगलंच गाजलेलं आहे त्याचा व्हिडिओ क्लिप आपल्याकडे आलेला आहे तो व्हिडिओ क्लिप पाहूया आणि त्या व्हिडिओ क्लिप संदर्भात सविस्तर चर्चा करूयात चला सुरू करूया ज्ञानेश्वर म्हणतात अ बघ हे विश्वचे माझे घर पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाचे तरी दृश्य लागेल गेल्या काही महिन्यातले काही आहेत प्रकरण बीडचं प्रकरण देशमुख चित्र पाहत नाही खरंच आहे त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला ही काय कडक शिक्षा व्हायला पाहिजे ती झालीच पाहिजे असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही असं झालं नाही करायलाच पाहिजे अध्यक्ष महोदय परभणीमध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान आपण संविधानावर चर्चा करणार ते संविधानाची मोडतोड केली तरी केली म्हणून आंदोलन झालं त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे सोमनाथ सूर्यवंशी त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला त्याची आपण चौकशी करणार नाही ता, का आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करावं पाहिजे माफ करा का ती माणसं नाहीत तो मागासवर्गीय आहे म्हणून दलित समाजाचा आहे म्हणून माणूस माणूस आहे ना संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना महाराष्ट्र खरं महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण आपण त्याच्यावर कारवाई अध्यक्ष महोदय पुढची गोष्ट लातूरला असंच काहीतरी मुला मुलींच प्रेम प्रकरण असेल माऊली सोड नव्हता एक धनगर समाजाचा मुलगा अध्यक्ष महोदय त्याची नखा काढण्यात आली मृत्यू झाला आपण कोणी बोलणार नाही मागासवर्गीयाचा आहे समाजाचा म्हणून अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्रात चाललाय कुठे महोदय अध्यक्ष महोदय आणखीन एक प्रकरण हा कैलास बोराडे हा अनुवा भोकरदांचा तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होत काही असेल अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष अहिल्याबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत या अहिल्याबाई होळकर देशामध्ये सगळीकडे घात बांधले मंदिरं बांधले त्या समाजाचा धनगर समाजाचा माणूस त्याला ज्या पद्धतीनं आपण छायाचित्र मी पाहिला चित्रपट माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होत पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून कोळशाची ध त्याच्यामध्ये पलिते आणि त्या जे परित्याने अध्यक्ष एवढे चक्के दिले त्याचे मांस त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरमची सळी जी आहे ती घुसवण्यात आली लचा माणूस आहे आपण बोलायचं नाही कोण आहे असा निषेध कुठे चाललो आम्ही अध्यक्ष महोदय हे सगळे फोटो सगळे फोटो हो महोदय हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं मी मुख्यमंत्र्यांना कळवलं मला पोलिसांना दोष द्यायचा नाही मला सरकारला ना दोष द्यायचा नाही मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चालला हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही सरकारचा नाही सगळ्यात महाराष्ट्रात सर्व समाजाचं सर्व जनतेच हे सार्वभौम सभागृह आहे अध्यक्ष महोदय सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे या महाराष्ट्रामध्ये एवढं तोड्य जो आहे कुठून आलाय काय याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहे याचा कधी विचार करणार आहात की नाही आपण आम्ही एकमेकावर आरोप करणार आहोत आम्ही प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार बस निघून जाणार आमचं एवढंच काम आहे संपूर्ण महाराष्ट्राचा कोर गरीब प्रत्येक जण या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू पोलीस नंतर काय करतील कोर्ट नंतर काय करतील नंतर पण हे का होत हे आपण थांबवणार नाही अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत काही नेते असतील सर्व पक्षाचे नेते असतील अध्यक्ष महोदय काही पत्रकार असतील काही लेखक का असतील काही विद्वान मंडळी असतील यांना बोलवा सगळ्यांनी एकत्र बसा अध्यक्ष महोदय हा राजकारणाचा विषय नाही हा एकमेका टीका करण्याचा विषय नाही हा विषय त्या महाराष्ट्रातलं कौर्य जे आहे कशा रीतीनं आपण थांबवणार आहोत हे का निर्माण झालं कधीपासून निर्माण झालं कुठल्या भागामध्ये हे विषय वाढीला लागले अध्यक्ष महोदय आपण औरंगजेबाचा निषेध केला करायलाच पाहिजे का कर ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे संभाजी महाराजांचे डोळे फोडले अंगावर चटके दिले पण बाजे पला या महाराष्ट्रात परत कसा काय आला हा एकच माणूस असेल का अ कोळसे जमवणारे ते कोळशे पेटवणारे त्या माणसाला मारणारे त्याला पालसो पाडणारे त्याला परत चटके देणारे किती लोक असतील सगळे बघत बसले ही जी प्रवृत्ती जी आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महोदय म्हणून माझी विनंती आहे केवळ सरकार केवळ पोलीस केवळ एस पी त्यांना दोष येऊन नाही चालणार महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे त्याला पुन्हा एकदा ज्या विकास विकास तर करायलाच पाहिजे अमर्थ सैन यांनी सुद्धा सांगितलं त्या विकासाला पाहिजे पण तो माणूस आज जर तर विकास कोणासाठी करायचा आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणात सी आय डीच्या हाती संतोष देशमुख यांच्या हातीचे काही फोटो समोर आलेले आहे आणि अत्यंत क्रूर पद्धतीने ते काही फोटो आहेत ते दिसत आहेत जे पाहिल्यानंतर काळजाचा थरका उडला उडाल्याशिवाय राहणार नाही आहे त्यावरती सध्या राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया येत आहे त्यानंतर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी यांचे विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान सभागृहात राज्यातील दलित समाजाच्या व्यक्तीच्या झालेल्या हत्याच्या काही दाखले घेत फोटो दाखवले त्यामुळे सभागृहात भयानक शांतता पसरली होती त्या फोटोमध्ये त्यांची पुरतात पुरताच नाही तर जनावरांना देखील अशा पद्धतीने मारलं जाणार नाही असं ह्यांनी स्पष्ट केलेलं आहे तसंच बाकीचं काही त्यांनी सांगितलेलं आहे त्याचा व्हिडिओ क्लिप देखील आपण पाहिलेला आहे बाकी तुमच्या या व्हिडीओबाबत तुमचे जे काही प्रतिक्रिया असू शकेल ती तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा अशाच नवनवीन न्यूज अपडेट्स पाहण्यासाठी नवनवीन राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या विषय या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तर चलाज न्यूज नाडूमध्ये एक नवीन विश्वासह एक नवीन राजकीय घडामोडींसह धन्यवाद जय महाराष्ट्र